Hi, hello, नमस्कार. मी अश्विनी Ashu' s lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार. तर असा छान पाऊस बाहेर पडत होता आणि अशी छान सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळी उठलं की पहिलं मी फोन सगळे चार्जिंग लावून देते. त्यानंतर लगेच रात्री घासलेले जे काही भांडे होते ते भांडे लावून दिले आणि हॉलमध्ये असा छान पसारा होता तो पण आवरायला घेतला, ते सगळं आवरून ठेवलं. आणि जी काही हॉलमध्ये माझे जे ड्रॉवर्स आहेत त्यामध्ये सगळी अशी खेळणीच भरून ठेवलेली आहे, म्हणजे मुलं तिथंच खेळतात आणि आवरायला पण मला सोपं जातं. लगेच तिथल्या तिथं मी ड्रॉवर्समध्ये भरून ठेवते. तुम्हीसुद्धा तुमची मुलं जिथं खेळत असतील तिथे एखादा बॉक्स किंवा एखादी बास्केट जे काही तुमच्याकडे असेल तर ते ज्या रूममध्ये खेळतात ना तर तिथेच ठेवायचे, म्हणजे आपल्याला आवरायलासुद्धा सोपं जातं. त्यानंतर लगेच क्लिनिंग करायला घेतली, तर छान असे सोफे वगैरे झटकून घेतले. तर आज दुपारनंतर अमावस्या पण चालू होणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी मी काय काय क्लिनिंग करते तर त्या सगळं मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर मी आता सगळी इथं झटक झुटक करून घेते सोफ्यांची. खूप सारा पसारा होता रात्री आणि लगेच झाडून आणि जाळे वगैरे जे आहे घरामध्ये तर सगळे काढून घेणार आहे मी. तुम्हीसुद्धा जाळे जळमाट जे काय असेल आपल्या घरामध्ये ते सगळे काढून टाका. अमावस्येच्या दिवशी जाळं हे घरात नसावं, काढून घ्यायचं, म्हणजे आपल्या घरातली जी काही दरिद्री असते तर ती सगळी बाहेर निघून जाते. तर असं मी सगळं साफ करायला घेतलं होतं आणि सगळं आज क्लिनिंगच करून घेतलं. तर श्रावण चालू होतं आहे तर म्हटलं चला सगळी क्लिनिंग करूनच घेऊ आज. आणि कोणत्याही महिन्याची कोणतीही अमावस्या असली ना तरी आपल्या घरातलं जाळे किंवा ज्या तुटल्या फुटलेल्या वस्तू असतील किंवा काही खराब झालेल्या वस्तू, खूप रद्दी साचलेली वगैरे, ती सगळी घराच्या बाहेर काढायची. आणि तसंच फॅनसुद्धा क्लीन करून घेणार. खूप खराब झाला होता फॅन, दररोज म्हणत होती क्लिनिंग करू क्लिनिंग करू, तर आज मुहूर्त आला त्याला आणि फॅनसुद्धा मी स्वच्छ करून घेतला. सगळ्या घरातले फॅन मी साफ करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी दरवाजासुद्धा पुसून घेतला. आपला जे मुख्य दरवाजा आहे तोसुद्धा क्लिनिंग करून घ्यायचा. दररोज इतकं क्लिनिंग करतो आपण तरीसुद्धा जेव्हा आपण साफसफाई करतो तेव्हा इतकी घाण निघते. तर आज एवढी घाण निघाली ना. आरू स्कूलला गेला, त्याने बॅग पॅक केली आणि बाकीचं जे उरलेलं सामान होतं तो तसंच टेबलवर ठेवून गेला. म्हटलं चला आता या निमित्ताने त्याचं स्टडी टेबलसुद्धा क्लीन करून घेऊ. तर सगळे वह्या पुस्तकं वेगवेगळे करून सगळं ठेवून दिलं तिथे, सगळं साफ करून घेतलं. आणि फरशी पुसताना आता अमावस्या तर आहेच आहे म्हणून, आणि असं पण आपण जेव्हा दररोज पुसतो ना तर तेव्हा त्याच्यामध्ये मीठ, गरम पाणी, मीठ थोडंसं गोमूत्र आणि हळद यांनी आपली फरशी साफ करायची आहे. मी दर अमावस्येला अशीच फरशी छान साफ करून घेत असते. आज सगळी साफसफाई करून घेतली. म्हटलं श्रावण चालू होतोय तर सगळंच क्लीन करून घ्या. तर सगळी साफसफाई अशी सकाळी सकाळी होऊन गेली आणि लगेच आंघोळ करून घेतली. तर देवघरसुद्धा मी आज जे काही मंदिर आहे आपलं तर ते सुद्धा मी आज साफ करून घेणार आहे. तर छान स्प्रे मारून घेतला आणि सगळं छान असं क्लीन करून घेते. सगळे देव बाहेर काढले, फक्त मी मंगल कलश काही हलवला नाही आणि छान थोडंसं गोमूत्र वगैरे शिंपडून छान क्लिनिंग करून घेतली. ज्या काही पायऱ्या आहेत त्यासुद्धा साफ करून घेतल्या, पायऱ्यासुद्धा बाहेर काढल्या होत्या. आता सगळे सणवार चालू होणार आहे तर म्हटलं चला छान क्लिनिंग करू. तर जे काही लाल आसन आहे तर ते माझं नेहमी तसंच असतं, मी फक्त वरचं पिवळं आसन चेंज करत राहते. तर कोणत्याही पूजेची सुरुवात करताना पहिल्यांदा दिवा लावायचा असतो, नंतर धूप दीप लावून घेतलं मी आणि अशी छान देवांना सगळी अंघोळ घातली. एकाच ताटामध्ये असं देवांना आंघोळ घालायची नाही, तर घंगाळं घ्यायचं, घंगाळ्यामध्ये एक एक देवांना असं छान हातामध्ये घ्यायचं आणि छान अशी आंघोळ घालायची. आंघोळ झाल्यावर मी सगळ्या देवांना छान अष्टगंध लावून घेतलं. त्यांच्या ज्या काही माळी आहेत माझ्याकडे तर त्या वाहून घेतल्या, घालून घेतल्यात. आणि नंतर देवींना कुंकू लावलं, हळदी कुंकू लावून घेतलं. छान अशी फ्रेश फुलं आलेली होती तर छान फुलंसुद्धा वाहून घेतली आणि छोटीशी रांगोळी काढली. नंतर मी आरती केली आणि त्यानंतर मी जे काही नित्यसेवा करते तर ती नित्यसेवा करून घेतली. आज अशी छान सकाळी सकाळी पूजा होऊन गेली. त्यानंतर लगेच आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर हळदीचं लेपनसुद्धा मी सांगितलेलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये कसं करायचं. तर छान अशी छोटीशी वाटीमध्ये हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गुलाब पाणी टाकायचं, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि छान आपल्या उंबऱ्याला असं छान सारवून घ्यायचं. ज्या घरामध्ये उंबऱ्याचं असं दररोज पूजन होतं त्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्वरूपी वास्तव्य करत असते. तर कधीच उंबऱ्यावर पाय ठेवून उभं राहायचं नाही किंवा उंबऱ्याला अशी लात पाय मारायचा नाही. आपला उंबरा कधीच भंगलेला किंवा तुटलेला नसावा. दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या दरवाजासमोर एक दिवा अगरबत्ती तरी लावावी. जर सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी तरी दिवा अगरबत्ती लावायचीच. त्यानंतर मी असं छान उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं आणि नंतर त्याला छान हळदी कुंकू वाहून घेतलं, छान धूप दीप ओवाळून घेतलं, अशी छान उंबऱ्याची पूजा करून घेतली. तुम्हीसुद्धा उद्या उंबऱ्याचं पूजन करणार आहात.
तर दर अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार या दिवशी तरी हळदीचं लेपन हे आपल्या उंबरठ्याला आपण करायचंच आहे. दररोज फक्त साफ करून त्याला हळदी कुंकू वाहिलं तरी चालेल, पण गुरुवारी अमावस्या आणि पौर्णिमेला हळदीचं लेपन नक्की करा. जे काही निगेटिव्हिटी असते ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि जेव्हा आपण असं दररोज करतो ना घरामध्ये स्वच्छता किंवा पूजा अर्चा, तर घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते, घर असं छान प्रसन्न वाटतं घरामध्ये. सगळं आवरल्यावर पूजा अर्चा झाल्यानंतर मी असं छान स्वयंपाक करून घेतला. तर आज छान कुरडईची भाजी आणि पोळ्या बनवलेल्या आहेत. तर पोळ्या अशा पोळ्यांचा जो काही कपडा असतो आपला तर तो दररोज साफ करायचा. संध्याकाळी झोपताना आपला जो काही डबा असेल पोळ्यांचा तर तो क्लीन करून ठेवायचा आणि छान त्याच्यामध्ये पोळ्या ठेवून पॅक करून ठेवून द्यायच्या. त्यानंतर मी जी काही भांडी होती ती सगळी घासून घेतली. आज मी सगळा किचन ओटा, वरची टाईल्स वगैरे सगळं क्लीन करून घेणार आहे. जे काही भांडे होती ती सगळी क्लीन करून घेतली आणि जे काही सामान होतं किचनवरचं ते सगळं असं खाली काढून घेतलं आणि आज असं छान स्वच्छ सुंदर असं आवरून घेणार आहे. तर श्रावण महिना पण चालू होतो आहे आणि आषाढ महिन्यामध्ये खूप सारं नॉनव्हेज आपल्या घरामध्ये होत असतं. तर माझ्या घरामध्ये मी काय आषाढ महिन्यामध्ये अजिबात नॉनव्हेज बनवलं नाही. तर चिमणी न लावण्याचा हा खूप मोठा फायदा आहे. चिमणी लावली तरी पूर्ण घरामध्ये आपण जेव्हा भाजी वगैरे करतो तर तेव्हा ती वाफ ही सगळ्या घरामध्ये ही पसरतच असते. लावली तरी पसरते, नाही फक्त एवढंच आहे की प्रमाण कमी असतं, पण वाफ ही पसरतच असते. आणि पण हो, चिमणी न लावण्यामुळे ना मला पूर्ण जी टाईल्स आहे ना ती छान अशी साफ करता येते, छान अशी घासून घेते आणि छान अशी धुवून वगैरे घेतली. तर असं छान मी सगळी टाईल्स आज स्वच्छ केली आणि पूर्ण किचन अट्टा असा छान क्लीन करून घेणार आहे, गॅससुद्धा घासून घेणार आहे. छान वाटतं खूप जेव्हा आपलं घर आपण असं स्वच्छ करतो, जेव्हा डीप क्लिनिंग आपल्या घरामध्ये होते तेव्हा छान असं प्रसन्न वाटत असतं घरामध्ये. तर आज खूप छान वाटतं आहे घरात. दररोजच क्लिनिंग करतो पण डीप क्लिनिंग ही आपण सणावाराला करत असतो आणि अमावस्याला तर नक्की करावी. तर किचन वट्टा साफ करून घेतला, जी काही वायपरसुद्धा साफ करून घेतलं मी. माठ बाजूला केला, त्याच्या खालचं स्टँडसुद्धा धुवून घेतलं, कारण त्याच्यामध्ये खूप सारं पाणी साचत असतं. जिथे जिथे मला वाटलं की आता इथे डाग आहेत तर परत तिथं मी थोडं घासून घेतलं आणि छान असं आणि थोडं धुवून घेतलं आणि जे काही सॉकेट आहे तर ते थोडंसं पुसून घेतलं. शेवटी सेफ्टीसुद्धा महत्त्वाची आहे क्लिनिंग करताना. आणि छान असा किचन वट्टा असा घासून घेतला. तर अशी छान क्लिनिंग केलेली आहे मी आज.
तर दर अमावस्येला आपल्याला आपल्या घरातील ऑफिस, दुकानातील जाळे वगैरे काढून टाकायचे आहे, साफसफाई करायची आहे. आणि जसं मी सांगितलं, पाणी घ्यायचं, त्याच्यात जाड मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून छान घराची साफसफाई करून घ्यायची आहे. हे केल्यामुळं काय होतं, वाईट वाईट शक्तींचा प्रादुर्भाव कमी होतो, त्याचबरोबर जी काही घरातील निगेटिव्हिटी असते ती कमी होते. आणि जर तुम्ही कोळं बांधत असाल किंवा नसाल तर अमावस्येला नक्की कोळं बांधत जा. तर मी आज माझं कोळंसुद्धा बदलणार आहे आणि जे काही जुनं कोळं असतं तर ते पाण्यामध्ये वाहून द्यायचं. आपल्याकडे काही जी वाहनं असतील, छोटी गाडी, मोठी गाडी, तर त्या धुवून घ्यायच्या ह्या दिवशी. आणि नारळ घ्यायचं आणि आपल्या गाड्यांवरून ते उतरवून घ्यायचं 7 वेळा. आणि जेव्हा उतरवून घेतो तेव्हा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा. आणि जेव्हा आपण उतारा करतो तेव्हा गाडी चालू ठेवायची असते आणि त्यानंतर ते नारळ फोडायचं आणि फेकून द्यायचं ते. तसंच कर्पूर होमसुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर जी काही पिवळी मोहरी असते तर ती आपल्या घराच्या चारही कोपऱ्यामध्ये थोडी थोडी ठेवायची, त्यांनीसुद्धा आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असते ती कमी होते. घरामध्ये कटकट, भांडणं किंवा जो काही दोष असेल तर तो कमी होतो. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी ह्या चालूच असतात, तर अमावस्येच्या दिवशी नक्की ह्या सगळ्या सेवा किंवा जे काही उपाय आहेत ते आपण करायलाच पाहिजे. त्यानंतर मी स्वस्तिक काढून घेतलं, गॅस शेगडीची पूजा करून घेतली आणि दीपपूजन आपल्याला उद्या करायचं असे साध्या सोप्या पद्धतीने. तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, चेकआउट करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून अशा कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.